एक संकल्प नंबर एक, झाडे लावा. का? याचं कारण पृथ्वीवर जर बघितलं तर सध्याच्या काळात पृथ्वीवरती प्रदूषण वाढले आणि झाड कमी होत चालली आहेत. आणि झाडाच्या जागी आज जंगलाच्या जागी अं, सिमेंटची जंगलं असले उभा राहायला लागलीत. सिमेंटची जंगलं तुम्हाला कळतं का? सिमेंटची जंगलं. आता ऐका, झाडे लावा याचं कारण झाडे याच्यासाठी लावा, ऑक्सिजन कमी होऊ लागले आणि कार्बन डायऑक्साईड वाढू लागले. पण झालं काय माहित आहे का? प्रॉब्लेम असा झाला, जर त्या वर्षी वृक्षारोपण पण खड्डा तोच आहे. सकाळी झाड लावलं पाटलानं पिंपळाचं, दुपारी ते झाड खाल्लं बोकडानं आणि संध्याकाळी त्याच बोकडाला खाल्लं संध्याकाळी पाटलानं. नेमकं कुणी कुणाला खाल्लं हे तू कोण नाही ना पाटील? माहिती काय? माहिती का बाबा? सांगा तुम्ही तर माझ्या बाजून राहा. माहिती ना? बरं असलं तर आमच्या गावचा पाटील लय टेन्शन घेऊ नका. अहो दादा, झाडे लावा आणि झाडावरती प्रेम करा. याचं एकच कारण, तुकोबाराय सुद्धा म्हणतात ना, वृक्षवल्ली आम्हा सोयरे. लक्षात आलं तुम्हाला बोलणं? चला, एक संकल्प नंबर एक, झाडे लावा. आणि संकल्प नंबर दोन, आता ऐका, संकल्प नंबर दोन, शिल्लक कारणासाठी वाद कधी घालू नका. नाही नाही नाही, आज जर आपण जर बघितलं तर वादामुळं किती प्रकरण पेटले आहेत हे प्रत्येकाला माहित आहे. आणि पाया पडून सांगेन, वाद करू नका. आणि या जगात प्रत्येक झाडाला फळ आहे, आंब्याला फळ आहे, केळीला फळ आहे, सफरचंदाला फळ आहे, डाळिंबीला फळ आहे, द्राक्षाला फळ आहे. पण ह्या जगामध्ये असं एक झाड आहे की त्या झाडाला फळ पण नाही आणि फुल पण नाही. त्या झाडाचं नाव म्हणजे वाद आहे. पाया पडून सांगेन, वाद अजिबात करू नका. संवाद घाला पण वाद करू नका. वादाला फळ नाही. आणि काय वाद? वाद व्हायला काय लय लागतं का? हॉर्न का वाजवला? भांडण. डिप्पर का दिला? भांडण. साईड का दिली नाही? भांडण. कट का मारला? भांडण. डोळं वाटरून का बघितलं? भांडण. प्रत्येक कारणाला भांडण आहेत. पाया पडून सांगेन, वाद घालू नका, नाहीतर वादाला आजकाल लय टाइम लागत नाही. रामबाण शामराव दोघांचं भांडण, दोघांचा बांध एकच आणि दोघांच्या बांधावरती एक दगड, आणि तो दगड तीन दिवसानंतर रामभाऊच्या रानामध्ये तीन फुटानं सरला. पुरुष मंडळ आता पटकरना बोला, तुम्ही माझ्यापेक्षा हुशार आहे. पुरुष मंडळ, अं, दगड गेला असला का दगड न्याला असेल? अय गावकरी, दगड गेला असेल का दगड न्याला असेल? करेक्ट, दगड न्याला असेल. रामभाऊ चालत चालत आला, रामभाऊने तो दगड बघितला, शामराव तिथनं चालत चालत आला, रामाने तो दगड घेतला, पकवाजवाले महाराज, रामाने तो दगड घेतला, शामरावच्या डोक्यामध्ये मारला, शामराव जागेला मेला, रामभाऊ तुरुंगामध्ये गेला. दगड जिथं होता तिथंच राहिला. दगड प्रामाणिक माणूस प्रामाणिक पट करणार. कोण प्रामाणिक? पाठीमाग कोण प्रामाणिक? दगड प्रामाणिक. अरे दादा, लोकांनी तुकाराम महाराजांचा गाता पाण्यात टाकला आणि तो गाता एका दगडाने तारला. जळी दगडा
जळी दगड सहित वया, जळी दगड सहित वह्या तळी, दगडा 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 सहित वह्या तारियेल्या दैशाला, तारियेल्या दैशाला, तारियेल्या दैशाला, तारियेल्या दैशाला.
वा
तळी दगडा सहित वह्या तळी, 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 दगडा सहित वह्या.
वा वा, चळी दगडासहित वह्या आणि जैशा तारी येल्या लाया. अरे दादा, गाता बुडवणारी माणसं होती आणि गाता तारणारी दगड होती. दगड प्रामाणिक माणूस प्रामाणिक पटकरना बोला. कोण प्रामाणिक? पाठीमाग वाट्यावर बसलेले कोण प्रामाणिक? दगड प्रामाणिक. अरे दादा, तुकाराम महाराजांची मुलगी भागीरथी वाटेभर दुधासाठी अख्ख्या गावात नाही फिराली, पण भागीरथीला वाटीभर दूध नाही दिलं. शेवटी एका दगडाच्या नंदीनं तुकाराम महाराजांना दूध दिलं. येडेश्वराशी पूजी येले आणि दूध नंदीचे काढ येले. दगड प्रामाणिक माणूस प्रामाणिक पटकरना बोला. कोण प्रामाणिक? दगड प्रामाणिक. अरे दादा, दगडावरती राम नाव लिहिलं, दगडावरती राम नाव लिहिलं आणि तो दगड पाण्यात टाकला तर तो दगड तरला. गावकरी, दगड तरला. आणि हा दगड हा दगड राम झालाच नव्हता. आणि राम हा काल्पनिक आहे आणि आम्ही सध्या तर काल्पनिक ह्याच्यावरती आम्ही विश्वास ठेवत नाही. आणि काय काय लोक तर अशी म्हणले की राम मांसाहार करत होता. काय करता बाबा, हा दगड बांधासाठी भांडण करतो आणि ह्या दगडानं आतापर्यंत काय केलं? बांध टुकरून टुकरून जमीन वाढवली. बांध कळतो का बांध? बांध टुकरून जमीन वाढवली, आकडं टाकून लाडी घेतली, थापा आणून पोराचं लगीन जमवलं, दुधामध्ये पाणी टाकून दूध विकलं, उपरणाखाली हात घालून म्हशीचं सौद केलं आणि लिंबू पिळून पिळून मटण आणलं. ह्या दगडानं कधी बापाला कधी तांबरून पाणी नाही दिलं, पण सासऱ्याला मात्र सात लाखाचा अखश तळ पाडून दिलं. सख्या भावाला कधी सायकल घेऊन नाही दिली, पण मेव्हण्याला मात्र दीड लाखाची आखी बुलेट घेऊन दिली. सख्या बहिणीला कधी पाचशे रुपये नाही दिले, पण मेहुणीला मात्र पंधरा हजाराचा शालू नेऊन दिला.
आणि ह्या दगडानं काय केलं? कायम चांगल्या माणसाला नावं ठेवली, कायम चांगल्या माणसाला नावं ठेवली. मंदिरातला चांगला बल काढायचा आणि बाद झालेला बल बसवायचा, कायम दुसऱ्याला नावं ठेवणार. एखाद्यानं माळ घेत घातली, अ करून करून भागलं, आता देव पूजेला लागलं, कायम नावं ठेवणार. एखाद्यानं बुक्का लिहिला, काय बुवा थापला का बुक्का, भेटला का तुका, देवाच्या नावानं टाळा टाळ घातली गळ्यामध्ये तुळशीची माळ आणि केलं बुक्यानं कपाळ काळ, कायम नावं ठेवणार. आणि काय काय दगड कायम दुसऱ्याला नावं ठेवतात, याचं कारण तो त्यांचा बोला तो त्यांचा स्वभाव आहे. लोक लय नावं ठेवतात. एखाद्यानं गाडी घेतली, हप्त्यावर घेतली असं, त्याला कळालं बाबा गाडी रोखठोक घेतली, लगे म्हणणार अं गाडीला म्हणावं असं चांगलं ॲव्हरेज नाही आणि गाडी म्हणावं असं चांगल्या कंपनीची नाही. पकवाज वादकांनी चांगला पकवाज वाजवला म्हणून एखाद्या माणसानं हजार रुपये बक्षीस दिलं, आवडलं म्हणून दिलं. काय काय लोक येणार आणि लगे म्हणणार धंदा लावला यांनी धंदा. आम्ही कीर्तनकारने थोडे पैसे घेतले, लुटली त्यांनी जनता, आम्ही लुटली. आणि बाकीच्या कार्यक्रमाला तीन तासाला तीन लाख रुपये घेतले. आणि आम्ही विचारलं, बाबा अहो तमाशाला एवढं जास्त आणि कीर्तनाला एवढं कसं काय कमी? हा नाही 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 कसं आहे माहितीये का, ती त्यांची कला आहे आणि ज्याच्या त्याच्या कलेनुसार ज्याचं त्याला प्राधान्य दिलं पाहिजे. कायम नावं ठेवणार आणि चांगल्या कामाला त्रास आहे, वाईट कामाला अजिबात त्रास नाही. इथं सगळीकडे मोर्चा, डीपी जळाला मोर्चा, वायरमन आला नाही मोर्चा, इष्टी आली नाही मोर्चा, इष्टी थांबली नाही रास्ता रोको, डाळिंबीचं दर वाढलं मोर्चा, कांद्याचं दर वाढलं मोर्चा, टोमॅटोचं दर वाढलं मोर्चा. सगळ्यात महाग दारू आहे. मग आजपर्यंत कोणी मोर्चा काढला का? नाही. कारण की दारू ही समाजाची नितांत कुशाल म्हणताय गरज आहे. आणि दारू एवढी इमानदार आहे. आता ऐका, दारूकडून सुद्धा आपल्याला भरपूर काही शिकण्यासारखं आहे. दारू एवढी इमानदार आहे, डोळं झाकल्याशिवाय पिता येत नाही, भलो तो खानदानी बेवडा असना. तंबाखू एवढी इमानदार आहे, चुना लावल्याशिवाय खाता येत नाही. सिगारेट एवढी इमानदार आहे, वाढल्याशिवाय पेटत नाही. आणि माणूस एवढा इमानदार आहे, तिन्ही व्यसन मरेपर्यंत सोडत नाही. म्हणताना एकदा सर्वांनी जोरदार टाळ्या माणसासाठी सुद्धा वाजवल्या पाहिजेत. आणि माणूस कायम दुसऱ्याला नावं ठेवतो. पाया पडून सांगेन, नावं ठेवू नका. आता काय काय लोक मला सुद्धा लय वाकड्यानं बोलतात. आता मी कुठे कीर्तनाला चाललो ना, हा आज कुठं आहे खेळ खेळ. काय काय लोक म्हणतात, हा काल कुठे होते, काल काल वड्याला होतो, आज काशीला चालू, येतो का माझ्या माग? अहो कायम नावं ठेवणार. पाया पडून सांगेन. अहो काय काय लोक म्हणतात, महाराज आमच्या तमाशाला बघा अख्खी पंचकृषी गोळा होते आणि तुमच्या कीर्तनाला किती माणसं असतात? चारशे ते पाचशे माणसं असतात. बघा आमच्या तमाशाची किती ताकद आहे. मी म्हटलं बाबा बरोबर आहे. अरे जिथं घाण जास्त असते तिथंच माशा जास्त असतात.
म्हणजे कीर्तनाला गिऱ्हाईक कमी असतं पण क्वालिटी बाज असतं. आणि एवढं कीर्तनाचं गुणगान गायलं तरी सुद्धा आपण सध्या टाळ्या वाजवू शकत नाही. काय करता सांगा? अ राहू द्या राहू द्या राहू द्या. आता इष्टी निघून गेल्यावर हात करून काय उपयोग असतो का आता? नाही. चला विठाला विठाला विठाला. हो चला, किती संकल्प झाले पाठीमाग? किती संकल्प झाले? दोन. संकल्प नंबर एक करेक्ट. संकल्प नंबर एक झाडे लावा, आणि संकल्प नंबर दोन वा वाद करू नका. आता तिसरा संकल्प आहे का? तिसरा संकल्प आहे का? आज साहेबांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त प्रत्येक आईनं एकच काम करायचं. करणार ओ महिला मंडळ? करणार महिला मंडळ? तुमचं लेकरू पंढरपूर ना आलंय हो, जरा बोलत जावा जरा. ले कटाळा आलाय का? ले कटाळा आलाय का? म्हणजे ले ही वाटायला लागले का? चहा सांगू द्या का? कॉफी सांगू द्या? चहा का कॉफी? लवकर सांगा, आपल्याजवळ टाइम नाही, लवकर. हा, चहा का कॉफी सांगू द्या. कीर्तन तर सांग आता, कीर्तन तर चालूच आहे हो, पण चहा का कॉफी? कॉफी सांगू द्या.
दूध सांगा.
कॉफी कॉफी चालतंय, कॉफी सांगतो मी तुम्हाला सगळ्यांना कॉफी सांगणार आणि त्याचे सगळे पैसे आमचे दीपक महाराज भरणार, काय सुद्धा अडचण नाही. महाराज भरचाल का एवढ्या सगळ्यांचं? वा वा.